श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज जो मी व्हिडिओ बनवून राहिले हा समोर येऊन नाही बनवत आहे. ह्याच्या पाठीमागलं खूप मोठं कारण आहे की हा व्हिडिओ बिलकुल भावुकतेचा आहे आणि माझ्या मनाशी खूप जास्त जुळलेला आहे. जर मी समोर येऊन हा व्हिडिओ बनवला तर माझी अश्रुधाराही थांबणार नाही. हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही पण एक मला खूप मोठी प्रचिती आलेली आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच आपल्याला ही प्रचिती कळेल की मला किती मोठी प्रचिती आलेली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार सोळाची गोष्ट आहे. आम्ही इंदोरला पत्रिका द्यायला गेलो होतो. माझ्या मुलाचे आणि मुलीचे लग्न होते म्हणून पत्रिका वाटायला आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर माझ्या मुलाला खूप जास्त ताप आला. ताप आला तर नॉर्मलशी आम्ही गोळी दिली, पण ताप नाही उतरला. दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरला दाखवलं. डॉक्टरनी सबंध रिपोर्ट्स केल्या आणि रिपोर्ट्स करून सांगितलं की सगळं काही नॉर्मल आहे, व्हायरल आहे, काही नाही आहे. तर आम्ही ठीक आहे तिथे राहिलो, पण त्याचा इतका ताप चढला की त्याचा ताप डोक्यामध्ये चढून गेला आणि तो बडबडी करायला लागला, हसायला लागला, बडबड करायला लागला. आम्ही डॉक्टरला परत दाखवलं. डॉक्टरनी त्याला परत औषधं गोळी चेंज करून दिले. तो थोडासा ताप त्याचा उतरला. मग आम्ही विचार केला की आपण आपल्या घरी जावं आणि तिथेच याचा इलाज करवावा. तर आम्ही तिथनं निघालो इंदोरहून. आम्ही रतलामपर्यंत पोहोचलो. रतलामपर्यंत येता येता त्याची तब्येत जास्त बिघडली. तर आम्ही विचार केला की आपण इथेच ह्याला ॲडमिट करून देतो, पुढे नाही जात, कारण की सफर लंबा होता. मी राजस्थानला राहते. तर तिथेच आम्ही ॲडमिट करवला. डॉक्टरनी सबंध रिपोर्ट्स पाहिल्या आणि सांगितलं की तुमच्या मुलाला तर डेंग्यू आहे, ह्याच्या प्लेटलेट्स डाऊन होऊन चुकल्या, तर ह्याला त्रास होईलच आहे. मी ह्याचा इलाज सुरू करतो आहे, आपल्याला इथे ॲडमिट करून राहावं लागेल इथेच. मी म्हटलं ठीक आहे, काही गोष्ट नाही, तुम्ही ह्याला ॲडमिट करून घ्या. बोलण्यामध्ये काही चूक झाली तर क्षमा करा, कारण की हे खूप भावुकता आहे, माझ्या मनाशी खूप जुळलेलं आहे. तर तिथे आम्ही राहिलो. तिथे डॉक्टरनी त्याचा इलाज केला. त्या इलाजाने ह्याचे प्लेटलेट्स वाढल्या. मग तीन दिवसांनी तो म्हणाला की आता ह्याची तब्येत बरी आहे, तुम्ही ह्याला घेऊन तुमच्या घरी जाऊ शकता. तरी आम्ही म्हटलं नाही, एखाद दिवस तरी आम्ही इथे राहू. म्हणजे आम्हाला हे कळले की आज आणि उद्यामध्ये याच्यामध्ये अजून काय अंतर येतो आहे. ते म्हणाले ठीक आहे, काही गोष्ट नाही, तुम्ही अजून थांबून जा.
आम्ही तिथे थांबलो. एक दिवस अजून वाढून आम्हाला वाटलं की आमचा मुलगा बरा झाला आहे. आम्ही त्याला घेऊन राजस्थानकरता निघालो. आता त्याच्यामध्ये खूप जास्त कमजोरी येऊन गेली होती, त्याला बसवलं पण नव्हतं जात. आमच्याजवळ कार होती म्हणून इतकी समस्या नव्हती की बस बसमध्ये आणायचं नव्हतं, ट्रेनमध्ये आणायचं नव्हतं. आम्ही त्याला कारमध्ये घेऊन निघालो. लग्नाचं घर होतं, मुलीचे लग्न होतं, सगळी तयारी होती, बारात यायची होती, त्याची सगळी तयारी पाहायची होती, सगळे पुष्कळ कामं होते. तर आम्ही घराकरता निघालो. घरी गेलो, तिथे जाऊन पोहोचलो. मग त्याच दिवशी रात्री आम्ही त्याला तिथल्या डॉक्टर्सला दाखवलं. डॉक्टर्सनी पाहिलं, म्हणे सगळं काही ठीक आहे, आपण ह्याचा इलाज सुरू ठेवावं लागेल आहे, कारण की प्लेटलेट्स अजूनसुद्धा ह्याचे डाऊन आहे. म्हटलं ठीक आहे. म्हणे आपण ॲडमिट नाही करणार, ह्याला इलाज घरी सुरू ठेवा, कारण की तुमच्या इथे दोन लग्न आहे आणि दोन्ही लग्नामध्ये तुम्ही जर दवाखाना घर कराल तर खूप मोठी समस्या येऊ शकते तुमच्या ह्याच्यामध्ये. त्याला घरी ठेवून आम्ही इलाज सुरू केला. त्याला पॅरासिटामॉलचे इंजेक्शन दिले जात होते. इंजेक्शन दिले. सकाळी जे आठ वाजताचं इंजेक्शन दिलं त्याच्यामध्ये आठ ते नऊ घंट्याचा अंतराल हवा होता. कंपाऊंडर आला, त्यांनी सकाळी आठ वाजता इंजेक्शन लावलं आणि लगेच तो पाहायला यायचा म्हणून साडेबाराला येऊन परत त्यांनी एक इंजेक्शन पॅरासिटामॉलचं लावून दिलं. त्यांनी काय झालं, ह्याचं टेम्परेचर वाढायच्या ऐवजी डाऊन होणं सुरू होऊन गेलं. मी त्याला पाहत होते. मला सगळं सांगितलेलं होतं डॉक्टर्सनी की ह्याचं टेम्परेचर तुम्हाला सतत पाहायचं आहे. तर मी त्या हिशोबाने त्याचं टेम्परेचर पाहत होते. तर मला वाटलं ह्याचं टेम्परेचर तर डाऊन चाललेलं आहे, ह्याचे हातपाय थंडे होऊन राहिले, हा बडबड करायला लागला आहे. मी तसंच डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरला सांगितलं की ह्याची तब्येत बिघडून राहिली आहे. डॉक्टर्स आला, तो पण ह्याचे फ्रेंड्स वगैरे होते, ते ह्याच्या हातपायाची मालिश करत होते. तरी ते डॉक्टरांनी पाहिल्यानंतर म्हणाला, नाही, तुम्ही इथनं तुरंत अहमदाबाद करता निघा, ह्याला मशिनांवर टाकावं लागेल, ह्याचं टेम्परेचर खूप जास्त डाऊन होऊन राहिलं आहे, तुमच्याकडे टाईम फक्त दोन ते अडीच तासाच्या मध्ये आहे, तुम्हाला अडीच तासामध्ये अहमदाबाद पोचायचं आहे. आम्ही तशीच तयारी केली. डॉक्टरनी तिथे फोन करून दिला होता, त्यांनी मशिना सगळ्या तयार करून दिल्या होत्या. आम्ही इथनं निघालो. खूप जीव घाबरत होता, कारण की आमच्याकडे फक्त अडीच तास होते. घरामध्ये लग्न होतं. आज कमीत कमी सात आठ तारीख होऊन चुकली होती. कसं करणार, काय करणार, माझ्या मुलाला काही हो ना, कारण की त्याची तब्येत खूप जास्त होऊन गेली होती. मी त्याचा मांडीवर डोकं ठेवून त्याला अहमदाबाद करता घेऊन गेले.
तिथे गेल्यावर डॉक्टरांनी त्याला खूप मोठ्या मशिनींच्या आतमध्ये ठेवलं आणि वाफ दिली त्याच्या बॉडीवरती, ताकी त्याचं शरीर गरम होऊन जाईल. मी डॉक्टरला विचारलं काय स्थिती आहे. डॉक्टर म्हणे ह्याचं माइंड काम करतं आहे, ह्याला जे आम्ही प्रश्न विचारतोय त्याचा हा जबाब देतोय, म्हणून इतके भिवू नका, कारण की याचं माइंड वर्क करत आहे, म्हणून तुम्हाला भ्यायची आवश्यकता नाही. ह्याला रात रात्रभर आम्ही या मशीनवर ठेवून ह्याच्या बॉडीला गरम करून वाफ देऊन सगळ्या दुरून ह्याला वाफ देऊ आम्ही. ती रात्र आमच्याकरता खूप भयानक रात्र होती. ती रात्र निघाली. डॉक्टरनी सांगितलं घाबरू नका, आपण ह्याला कवर करून घेतलंय. तर आमच्या मनामध्ये थोडी शांती झाली, पण त्याचे प्लेटलेट्स खूप डाऊन होऊन चुकले होते. डॉक्टर म्हणाले आवश्यकता लागली तर आपल्याला हे प्लेटलेट्स चढवावे लागतील. आम्ही म्हटलं काही करा, कसंही करा, माझ्या मुलाला वाचवा. त्यांनी सांगितलं घाबरू नका, सगळं नीट होईल. याच्यामध्ये आम्ही जेव्हा मुलाला अहमदाबादला नेत होतो तेव्हा रस्त्यामध्ये टोल टॅक्स येतात. टोल टॅक्समध्ये गाडी थांबली होती, तेव्हाच आमच्याकडे एक जण आला आणि आम्हाला म्हणाला की जसं मागणारे येतात या कोणी येतं एकदम अचानक, असे कोणी आलं आणि त्यांनी दरवाजा वाजवला, तर मी यांना म्हटलं तुमच्या खिशामध्ये जे असेल ते ह्याला देऊन द्या, कारण की मी पाहिलं नव्हतं कोण आहे काय आहे. म्हटलं जे असेल ते देऊन द्या माझं, कारण की अंधार होता आणि आतमध्ये काही दिसत नव्हतं, बाहेरचं त्यांना बाहेरच्या लोकांना यातलं दिसत नव्हतं. तर मी सांगितलं तुम्ही जे आहे ते. तो होता किन्नर. तर ह्यांनी पाचशेचा हातामध्ये आले, पाचशेचा नोट आला, त्यांनी त्यांना देऊन दिले. तर ते म्हणे नाही, मी पैसे घ्यायला नाही आलो आहे, मी तर तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलो आहे. तुम्ही ज्या कामाकरता जाताय त्या कामामध्ये तुम्ही पूर्ण रूपने सक्सेस होऊन परत याले, मी नुसता तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलो आहे. आणि तेच झालं, त्याचा आशीर्वाद फळला. मी माझ्या मुलाला परत व्यवस्थित घरी आणलं आणि माझ्या दोघा मुलांचे लग्न व्यवस्थित झाले, सगळं काही व्यवस्थित झालं. तो कुठून आला होता, कसा आला होता आणि तो किन्नरच्या रूपामध्ये येऊन त्यांनी त्या देवानी माझी मदत केली. तर तो देव मला पावला. कोणत्याही रूपामध्ये येऊन त्यांनी मला विश्वास दिलवला की तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढ्या बोलल्यावर आपण समजून गेला की ते कोणत्या रूपामध्ये येऊन मला दर्शन दिले, माझ्या मुलाला आशीर्वाद दिला, माझ्या मुलाचे सगळे कार्यक्रम त्यांनी सफल केले. आज माझा मुलगा व्यवस्थित आहे, मुलगी व्यवस्थित आहे, दोघांचे घरबार व्यवस्थित आहे. तर हा सगळा आशीर्वाद श्री स्वामी समर्थ यांचा आहे. तर भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे माझ्या जीवनामध्ये खूप खरं झालं.
तर आपण या आत्मविश्वासाने स्वामींवर विश्वास ठेवा, आपलं सगळं नक्की नीट होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विश्वास ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जेणे.